शक्तीपीठ महामार्ग सगळ्या म्हणजे फक्त Kolhapur जाणाऱ्या पण महाराष्ट्रात मुद्दा गाजतोय, काय वाटतंय?
नाही, हा गरज नसलेला महामार्ग आहे. Nagpur Ratnagiri highway already existing आहे, ज्या हायवेवर 25-30% पेक्षा ट्रॅफिक नाही आहे. आणि अशा परिस्थितीमध्ये या नव्या हायवेची गरज नाही. आज एक ट्रेंड झाला आहे भाजपच्या काळामध्ये की इन्फ्रास्ट्रक्चर डेव्हलपमेंटच्या नावाखाली मोठमोठे प्रोजेक्ट्स करायचे. आज नॅशनल हायवेचा खर्च पर किलोमीटर 37 आणि 40 कोटी असताना हा 100 कोटीचा रस्ता पर किलोमीटर कशासाठी पाहिजे? आणि म्हणून आमचं म्हणणं सरकारला आहे की नागपूर रत्नागिरी हायवे जो आहे त्या हायवेला जोडणारे रस्ते आहेत ते तुम्ही पहिले करा. शहराशहरामध्ये खड्डे पडलेले आहेत त्या रस्त्याला निधी तुम्ही द्या. शेतकऱ्यांची कर्जमाफी करा, दोनदा होईल कर्जमाफी एवढ्यात महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची. मध्यमवर्गीयांना महागाईतून दिलासा देण्यासाठी काय करता येते का ते करा. मुंबईच्या लोकलमध्ये दररोज 4-5 लोकांचा रेल्वे क्रॉसिंगमध्ये मृत्यू होतोय, त्याच्यासाठी एक 5,000 कोटी रुपये खर्च करा जेणेकरून ते मृत्यू थांबू शकतील. इकडं तुम्ही पोलीस भरती करत नाही कारण की तुमचे आर्थिक कोलमडलेलं आहे. भरती केली तर पगार चालू होणार, MPSCची भरती तुमची होत नाही. दुसऱ्या बाजूला कंत्राटी व्यवस्था तुम्ही सरकारमध्ये आणताय, 1 लाख पदं सरकारमध्ये रिक्त आहेत, त्याच्यासाठी बजेटरी प्रोव्हिजन्स तुम्ही करा. 1 लाख कोटीची बिलं ठेकेदारांची पेंडिंग आहेत, म्हणजे ज्या कॉन्ट्रॅक्टरनं 5 लाखाचं काम केलं एखाद्या बारक्या गटरचं रस्त्याचं, त्याचा व्याजाचा विचार सरकार करतंय का? त्यानं पैसे 5 लाख रुपये घातलेत आणि ते काम पूर्ण करून तो वर्ष 2 वर्ष आता वाट बघतोय. आता एका तरुण कॉन्ट्रॅक्टरनं परवा आत्महत्या केली, जलजीवनचं बिल मिळालं. म्हणजे सरकारची प्रायोरिटी चुकत चाललेली आहे. इन्फ्रास्ट्रक्चरच्या नावासाठी भ्रष्टाचार युक्त प्रोजेक्ट्स आणायचे हा एकूण साधारणपणे धारणा आहे आणि म्हणून गरज नसलेला हा शक्तीपीठ आहे. म्हणून आमचं म्हणणं आहे की शेतकऱ्यांच्या माती मारू नका. धरणं झाली या राज्यामध्ये, रस्ते झाले, अनेक प्रोजेक्ट झाले, शेतकऱ्यांनी जमिनी दिल्या. गरज असेल तिथं शेतकरी जमीन देत असतो, परंतु हा गरज नसलेला महामार्ग आहे म्हणून त्याला शेतकरी आणि आमचा विरोध आहे.
आपण म्हणजे महायुतीचे आणि विशेषतः भाजपचे नेते खूप हटून आहेत की होणारच.
आता शेतकऱ्याच्या डोक्यावर बुलडोजर घालून करणार असतील तर आम्हाला माहित नाही, परंतु आता मोजणी होऊ देत नाही आहेत लोक. शेवटी काल छत्रपती संभाजीनगरमध्ये या 12 जिल्ह्यातल्या अधिकाऱ्यांना बोलवून घेऊन मोजणीला विरोध झाला तरी कशा पद्धतीनं करावी, ऑफिसमध्ये बसून तुम्ही नकाशे आता तयार करा अशा सूचना अधिकाऱ्यांनी दिल्यात, म्हणजे शेतकऱ्यांना मान्य नाही.
म्हणजे मोजणीला प्रत्येक, आता मी शक्ती सगळ्या म्हणजे 12 जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांच्या संपर्कात आहे, प्रत्येक जिल्ह्यात त्याला विरोध आहे. भूमिहीन शेतकरी होणार आहेत.
हम्म हम्म.
आयुष्यातनं शेती म्हणजे शेतकरी होता ही ओळख त्याची पुसली जाणार आहे. आणि म्हणून मला वाटते अजून सरकारनं फेरविचार करावा. ज्या पद्धतीनं हिंदी सक्तीचा GR सरकारनं आणला, विरोध झाल्यावर मागं जावं लागलं, आता कमिटी नेमलेली आहे परंतु मागं दोन पावलं, तसं दोन पावलं यात मागं गेलं तर फार मानहानी झाली असं कोणाला वाटायचं कारण नाही.
पण हा हट्ट कोणाचा आहे? म्हणजे मुख्यमंत्र्यांचा वाटतो का अजून कुठल्या नेत्याचा?
आता खाजगीत जे मंत्री आहेत किंवा आमदार आहेत ते म्हणतात की मुख्यमंत्र्यांची इच्छा आहे हा रस्ता व्हावा म्हणून.
हम्म हम्म
तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी Kolhapur च्या सभेमध्ये शक्तीपीठ रद्द ही भूमिका घेतली होती.
हम्म
आणि मी वैज्ञानिकदृष्ट्या म्हणतोय की ज्यावेळी एकनाथ शिंदेजींनी इथं राजकीय व्यासपीठावर ही भूमिका घेतली त्यावेळी ते काळीजवाऊ मुख्यमंत्री नव्हते, ते मुख्यमंत्री होते.
हम्म हम्म.
सरकार अस्तित्वात होतं.
बरोबर.
अस्तित्वात असणाऱ्या सरकारनं ते त्यांनी समजा काळीजवाऊ मुख्यमंत्री होते, राज्यपाल राजवट होती असा विषय नव्हता, ते कंटिन्युइंग होते.
हम्म हम्म.
म्हणजे he was on that post, त्या पोस्टवर त्यांनी जाहीर केलं की रद्द म्हणून.
त्यांनी जाहीर केलं.
मग ज्यावेळी मुख्यमंत्री पदावर असणाऱ्या व्यक्तीनं जरी जाहीर केलं असेल तर मग त्याच व्यवस्थेतून, त्याच महायुतीतून आलेल्या दुसऱ्या मुख्यमंत्र्यांनी त्याचा आग्रह का करावा? हा एकनाथ शिंदेंनी दिलेल्या शब्दाची अवहेलना नाही का?
का करावं?
त्यांनी जो महाराष्ट्रातल्या जनतेला दिलेला शब्द होता की त्यांचा फेमस डायलॉग आहे, एकदा मी बोललो की मी मागं हटत नाही. मग आता त्यांनाच विचारणं गरजेचं आहे की तुम्ही जो शब्द दिला होता या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना, मग तो मतासाठी होता का? फक्त शेतकऱ्यांची मतं घेण्यासाठी होतं का? आता काही भगिनी त्या दिवशी आंदोलनाला त्यावेळी म्हणल्या त्या की मग निवडणुकीच्या आधी तुम्ही का रद्द म्हणून जाहीर केलं?
हम्म.